ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काल सोलापूर शहरात मराठा सर्वेक्षणाच्या बाबतीतला एक गंभीर प्रकार उघडकीस आला होता आणि त्या अनुषंगानं आम्ही सोलापूर शहर सकल मराठा क्रांती मोर्चा एकत्रित येऊन माननीय आयुक्तांची भेट घेतली. माननीय आयुक्तांकडं कालच्या झालेल्या प्रकाराबद्दल खेद व्यक्त केला. माननीय आयुक्तांनी त्या कालच्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांच्याकडून आम्ही सर्वेक्षणाची माहिती घेतली असता झालेला सर्वे हा पूर्णपणे असमाधानकारक आहे. त्यातून मराठा समाजाची शासनाची इच्छा असताना प्रशासन आमची काय फसवणूक करते काय असं थोडंसं आम्हाला वाटतंय. आमची महाराष्ट्र शासनाकडे याविषयी विनंती असणार आहे की जे कर्मचारी यात काम करतात ते गांभीर्यानं करत नाहीत. त्यामुळं माननीय आयुक्त असतील किंवा प्रशासन असतील यांनी या प्रकरणी लक्ष घालून कर्मचाऱ्याकडून याचा सर्वे, ओरिजिनल सर्वे, खराखुरा सर्वे होणं गरजेचं आहे आणि तो त्यांनी करावा. आता त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की पंचवीस हजार घराचं काहीतरी सर्वेक्षण झालं आहे, पण सोलापूर शहराची लोकसंख्या पाहिली असता आणि समाजाची संख्या पाहिली असता आज आम्ही शहरातले वेगवेगळ्या भागातले समाज बांधव जमलो. आमच्या एकाही भागातल्या समाज बांधवाच्या घरी हे आले नाहीत. केवळ काल मा मी ही मुलाखत केल्यामुळे माझ्या घरी आज चार कर्मचारी आलेत, पण बाकी जे इथं उपस्थित समाज बांधव आहेत त्यांच्या एकाकडेही अजून त्या भागात तो सर्वे गेलेला नाही. त्यामुळं हा सर्वे घरात बसून करतात का याची आम्हाला शंका आहे. आम्ही ती शंका आयुक्ताकडे व्यक्त केली आहे, त्यांनी त्या गांभीर्यानं लक्ष घालतो असं आश्वासन दिलं आहे.
सर्वे करताना केवळ नाव, मोबाईल नंबर, पत्ता एवढंच फक्त घेतला जातोय, बाकीचे मुद्दे घेतले नाहीत. नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे?
त्यांनी आता आम्ही कालचा तो किस्सा त्यांना सांगितला, त्यावर त्यांनी सांगितलं की जे इतर समाजाची घरं असतील त्या घरात तो पाचवा प्रश्नानंतर ते अपलोड होत नाही. पण आम्ही त्यांना स्पेसिफिक हे सांगितले की काल हत्तुरे वस्ती विमानतळ भागात जे सर्वे केला गेलेले कर्मचारी होते ते मराठा समाजाच्या घरी देखील हाच प्रश्न विचार, इतकेच प्रश्न विचार होते. त्यामुळं त्यात दिशाभूल होत होती. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की त्याची जी प्रश्नावली एक सर्वे व्हायला किमान वीस ते आठ मिनिट ते अर्धा तास लागतो, पण कर्मचारी हे दोन ते तीन मिनिटात हा विषय संपवतात. त्यामुळं त्या कर्मचाऱ्यांना आणखी एकदा प्रशिक्षणाची गरज आहे का, किंवा याची जर मुदत उद्या संपणार असेल तर महाराष्ट्र शासनाने यासाठी जी मुदत वाढवून द्यावी अशी देखील मागणी आज आम्ही आयुक्तांकडे केली आहे.